हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा.
ताई नमस्कार, कसं आहे जेवण? आवडलं? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते पुष्पलता ताई बेंडाळे आणि रिया शेख म्हणून आहेत, त्यांनी पण आज आपल्याला योगदान दिलं आहे. धन्यवाद. दादा कसं आहे जेवण? जेवण कसं आहे? बरं, भाजी आवडली तुम्हाला? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते पुष्पलता बेंडाळे, त्यांच्या आईंचं स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. आणि दुसरी व्यक्ती आहे रियाज शेख, त्यांनी पण आज आपल्याला अन्नदानासाठी योगदान दिलं आहे. धन्यवाद. दादा नमस्कार, कशी होती भाजी? बरं, आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे दहा रुपयात अन्नदान मिळालं आहे ते पुष्पलता बेंडाळे, त्यांच्या आईंच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. आणि दुसरी व्यक्ती आहे शकील शेख म्हणून, त्यांनी पण आपल्याला आज अन्नदान केलं. धन्यवाद. दादा नमस्कार, जेवणाची टेस्ट आवडली तुम्हाला? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयाला जेवण लाभलं ते पुष्पलता बेंडाळे, त्यांच्या आईंच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. आणि दुसरी व्यक्ती आहे रियाज शेख म्हणून, त्यांनाही आपला हा उपक्रम आवडला आणि त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण? आवडली टेस्ट? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयाला जेवण लाभलं आहे ते पुष्पलता बेंडाळे आणि दुसरी व्यक्ती आहे रियाज शेख, त्यांनी दोघांनी आपल्याला आज अन्नदानासाठी योगदान दिलं आहे. धन्यवाद. ठीक आहे, भाजी छान आहे. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं ते पुष्पलता बेंडाळे आणि रियाज शेख यांच्या योगदानाने आज आपल्याला अन्नदान मिळालं. धन्यवाद. चांगली झाली का भाजी? बरं, आवडलं जेवण? धन्यवाद.